नाही नाही, तसंच करा मग ती, कारण काय आहे, गाडी भाडं द्यायचं ना आपल्या गाडीला तेवढं.
नमस्कार मित्रांनो, बेलापूरचे भजे खाल्लेत का तुम्ही कधी? खूप छान आहे बरं का, चविष्ट आणि स्वादिष्ट, आणि त्याची साईज पण खूप मोठी आहे.
वडे भरे.
बेलापूरच्या चौकातच हे भजे भेटतात आपल्याला.
हा, एक आहे, दोन वडे भर. भैया, काय पाहिजे तुम्हाला? पॅटीस पाहिजे का भजे पाहिजे, वडे पाहिजे, काय पाहिजे?
त्याच्यासोबत ही चटणी पण असते. चटणी पण लाल आहे, कांदा पण लाल आहे त्यांचा.
वडापाव. हा, आणि इकडं अजून दोन भरे.
आणि बहुतेक गिरायकांची रेलचाल चालूच असते बरं.
हे घ्या दादा.
जास्तीत जास्त मध्ये हे भजे खाण्यासाठी प्रसिद्ध आहे.
बसा भाऊ, बसा. दोन भर. हो, याचा घ्या, त्याच्या याचा शेरा घ्या. बोल ना काहीतरी, बोल ना. काय बोलत?
सांगा सांगा भजे बिजे काय आहे इकडं बघा.
बोले का तो वरती पाय, तिकडे वरती पाय. आता व्हायला होणार ते. येणार का तू? येणार का रे? दोन भजे पाव पन्नास.
अशा प्रकारे प्लेट भरून राहिलेत भज्याची.
माझी युट्यूब पुढं आहेच पाहिजे माझे, पण तुमचं बी होऊन जाईल त्याच्यामध्ये.
आणि आता हे नक्कीच बघताय तुम्ही भज्याची क्वालिटी. बटाटा भजे पण आहे, वडापाव पण आहे आणि
हा दादा, काय द्यायचं?
भजे पण आहे, पण जास्तीत जास्त भजे चालतात.
वीसचे भजे. हा, वडापाव देऊ का भजे देऊ? फक्त भजे वीसचे.
एका कढईमध्ये भरपूर सारे असे क्वांटिटीमध्ये भजे असतात बरं का.
ठीक आहे.
आणि भज्याची एक साईज जर बघितली तुम्ही तर ती खूप अशी मोठ्या प्रमाणामध्ये मोठी दिसते बघा. काही ठिकाणी अशा ह्या मापात या साईजचा असा असतो वडापाव दिला जातो, परंतु इथं वडापावच्या साईजच्या मापात, वड्याच्या साईजच्या मापात भजे आहेत बघा.
ठीक आहे भजे. भजे का मिरची? मला जर थोडं बरं, तीन भजे भर, तीन चार भर, चार भर भरून ठेवतो तुम्ही, भरून ठेवू.
बघताय नक्कीच तोंडाला पाणी सुटेल असे.
हा,
कधी जर आले बेलापूर श्रीरामपूर साईडला तर नक्कीच आपल्या हॉटेलला भेट द्या.
वडापाव तीन भजे भर, एक वडा भर.
आणि हॉटेलचं नाव पण बघताय, विटक्याचे भजे लकी भजे भजेपाव सेंटर. आणि दादांची बनवण्याची आणि सोडण्याची पद्धत पण खूप छान आहे.
भर भजे.
दादा, हे बेलापूरचे भजे प्रसिद्धच आहे पण का हो?
पहिल्यापासून नगर जिल्ह्यात भजे बेलापूरचे भजेच फक्त.
हां, आणि बरेचसे लांबून लांबून लोक इथं बेलापूरमध्ये भजे खाण्यासाठी थांबतातच पण. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही भेट द्या आपल्या बेलापूरला.
तू वडा घे हा दादा.
बेलापूरच्या चौकातच आहे.
तू वडा घे.
बेलापूरचा चौक आपण बघताय, बेलापूरच्या चौकामध्येच आपले भजेपाव सेंटर आहे. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.